आपल्या कार्यक्रमासाठी हजर असलेल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर ज्यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित करणार आहोत ते अण्णासाहेब डांगे सर, त्याचबरोबर सक्षणाताई सलगर सर आणि अशा अनेक सर्व मान्यवर. वेळ खूपच कमी आहे आणि अगदी त्यामध्ये मला पहिल्यांदाच बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खरंच सर्वांचे आभार आहे. आणि या ठिकाणी बोलत असताना खऱ्या अर्थानं अहिल्याबाई होळकर यांच्यावरती बोलत असताना एक वेगळा असा उत्साह, वेगळी अशी धमक आपल्या रक्तामध्ये येणं गरजेचं आहे. कारण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यावरती जर आपण अभ्यास करायला गेलो, त्यांच्यावरती जर आपण बोलायला गेलो तर खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास असा आहे की जगावं तर असं जगावं की इतिहासाने आपल्यासाठी किमान एक पान तरी राखावं. पण इथं विषय असा झालाय की अहिल्याबाई होळकर यांनी कार्य असं केलंय की इतिहासाने अशी अनेक पानं त्यांना दिली आणि त्यांच्या इतिहासाचा गौरव करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालू ठेवणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. आज सुप्रियाताई या ठिकाणी आहेत, मला या गोष्टीचा फार आनंद होतो, अभिमान वाटतो. या ठिकाणी बोलत असताना मी एवढंच सांगेन की अहिल्याबाई होळकर असतील, ताराराणी असतील, अहिल्याबाई असतील, सावित्रीबाई फुले असतील, जिजामाई असतील, अशा अनेक स्त्रियांचा वारसा पुढे घेत चाललेल्या या सुप्रियाताईंना तुम्हा आम्हा सर्वांनी साथ दिली पाहिजे आणि त्यांना पुढे जाऊन या समाजातील प्रत्येक स्त्रियांसाठी त्यांनी कसं कार्य केलं पाहिजे, या प्रत्येक स्त्रियांपर्यंत या अनेक आपल्या माई माऊलींचा इतिहास कसा पोहोचला पाहिजे यासाठी आपण सतत कार्यरत असणं गरजेचं आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या बाबतीत जास्त काही बोलणार नाही, माझी उंचीही तितकी नाही, पण खऱ्या अर्थाने इथं सांगत असताना त्यांच्या आयुष्यातील एकच उदाहरण मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल, ते म्हणजे असं की जेव्हा अहिल्याबाई होळकर या त्यांच्या आयुष्यात त्यांचं जीवन जगत असताना त्यांच्या घरामधील अगदी लहान मुलगा म्हणजे एक लहान मुलगा पुरुष म्हणून सुद्धा त्यांच्या घरामध्ये जिवंत राहिला नव्हता. आणि त्यावेळेस अहिल्याबाई होळकर यांनी जेव्हा त्यांचं राज्य सांभाळलं त्यावेळेस अनेकांची करडी नजर त्यांच्या राज्यावरती होती आणि त्यातच एक राघोबा होते ज्यांनी त्यांच्या राज्यावरती चाल करून जाण्याचं ठरवलं. ज्यावेळेस त्यांच्या घरामध्ये एकही कर्ता पुरुष नव्हता त्यावेळेस राघोबांनी त्यांच्यावरती चाल करून जाणं ठरवलं. आणि हे जेव्हा अहिल्याबाईंना समजलं त्यावेळेस अहिल्याबाईंनी एकच पत्र लिहिलं. ते पत्र असं होतं, फक्त ते पत्रच मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं, म्हणजे मला यातून असं सांगायचं आहे की युद्ध ही फक्त शस्त्रावरती जिंकता येत नाहीत, युद्ध ही शब्दावरती जिंकता येतात आणि शब्दावरही जिंकून आपला वारसा, आपले विचार तसेच तेवट ठेवता येतात, हे अहिल्याबाईंनी दाखवून दिलं. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की राघोबा दादा, तुम्ही जर माझ्यावरती चाल करून येत असाल तर एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यावरती चाल करून येत असताना तुम्हाला असं वाटत असेल होळकरांची सून ही फक्त स्वयंपाकघर गाजवू शकते, अजिबात नाही राघोबा दादा.
ही होळकरांची सून ही हातामध्ये तलवार घेऊन वेळ आली तर रणांगण देखील गाजवू शकते. त्या अहिल्याबाईंचं हे पत्र मला वाटतं आज प्रत्येक पुस्तकामध्ये छापलं गेलं पाहिजे. कारण जेव्हा प्रत्येक स्त्री ही विचारानं पुढे जाईल, प्रत्येक स्त्री ही विचारानं जेव्हा धाडसी बनेल, तेव्हा मला वाटतं या देशातील प्रत्येक स्त्री ही प्रगतीपथावरती आल्याशिवाय राहणार नाही. 9 वर्षाची अहिल्यामाई जेव्हा एक पिंड तयार करून घोडा उधळत येत असताना त्याच्यावरती स्वतःचं शरीर झाकते, त्यातून एक लक्षात आलं पाहिजे की आपण केलेल्या कार्याची निष्ठा, आपण केलेलं कार्य कसं तेवत ठेवायचं, हे जर कोणाकडून घ्यायचं असेल तर ते अहिल्याबाई होळकर यांच्याकडूनच आपण घेतलं पाहिजे. आज सुप्रियाताई इथं बघून त्यांना खरंच आयुष्यामध्ये मी त्यांना कधी बघितलं नव्हतं, पण जेव्हा मी त्यांना बघितलं त्यावेळेस मनामध्ये एक असं धाडस निर्माण झालं, वा, नेतृत्व असावं, कर्तृत्व असावं, आदर्श व्यक्तिमत्व असावं तर ते असं असावं. कारण एक स्त्री म्हणून एका राजकारणी बापाच्या पोटी जन्माला आल्या त्या खरं, पण जेव्हा त्यांनी राजकारणातून समाजकारणाची वाट हे आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून जेव्हा त्यांनी टाकलं, त्यावेळेस या समाजामध्ये त्यांनी या कर्तृत्वामध्ये प्रत्येक स्त्रियांनी पुढं आलं पाहिजे, हा त्यांचा विचार आहे. आणि मला असं वाटतं फक्त अहिल्या महोत्सवच नाही, सावित्रीबाई फुले असतील, ताराराणी असतील, जिजाबाई असतील, अशा अनेक स्त्रियांचा उत्सव आपल्याला घ्यायचा आहे, त्यांच्या विचारांचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. त्यासाठी ताई जिथे जिथे लागेल तिथे तुमचा आशीर्वाद असावा आणि ताईंच्या पाठीमागं आपण सर्वांनी तितक्याच प्रेम धाडसेनं उभं राहणं, तितक्याच प्रेमळतेने आणि आत्मीयतेनं उभं राहणं गरजेचं आहे. कारण ताई या एका चांगल्या स्त्रियांचं, समाजाचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्यासाठी आपण कार्य करणं गरजेचं आहे. माझे पती विवेकजी कोकरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण घेतोय. मला असं वाटतं त्यांनी अनेक असे कार्यक्रम घ्यावे, प्रत्येक स्त्रियांचे विचार प्रत्येक स्त्रियांच्या मनामध्ये गेले पाहिजे आणि स्त्रीला हीच जाणीव झाली पाहिजे, हमसे है जमाना सारा, हम जमाने से कम नहीं. एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करते आणि सर्वांनीच या आपल्या महापुरुषांच्या विचारांना तितकाच वारसा देऊया, ते विचार पुढे घेऊन जाऊया, एवढाच आशावाद व्यक्त करते आणि जास्त काही बोलत नाही, व्यासपीठाची रजा घेते. मनपूर्वक धन्यवाद.